नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग दोन प्रकरण दुसरं पायथागोरसचे प्रमेय, पायथागोरस थेरम या प्रकरणाचा आपण अभ्यास करणार आहोत. या ठिकाणी हे प्रकरण अंतिम परीक्षेसाठी सात गुणांचे आहे. सुरुवातीपासून हे प्रकरण समजावून घेण्यात यावं. या ठिकाणी माझ्या प्रदीर्घ अनुभवाचा वापर मी अध्यापनासाठी करीत आहे. पंधरा वर्षे दहावी गणित भाग एक आणि दोन पेपर तपासणीचे काम केलेलं आहे. पंधरा वर्षे नियामक म्हणून म्हणजे मॉडरेटर म्हणून काम केलेलं आहे. दोन वेळा एस एस सी बोर्डाचा गणित विषयाचा चीफ मॉडरेटर म्हणजे प्रमुख नियामक म्हणून काम करण्याची संधी मिळाली आहे. आणि पेपर सेटिंग म्हणजे पेपर काढणं इयत्ता दहावी दोन वेळा संधी उपलब्ध झालेली आहे. हे आपल्या कामाचे फलित आहे. एवढ्या प्रदीर्घ अनुभवाचा वापर या ठिकाणी व्हिडिओ करताना मी करणार आहे, करीत आहे. याचा सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घेऊन Bhosalesirjakhale हे चॅनेल अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. आणि सर्व व्हिडिओ अत्यंत सोप्या भाषेतून दोन्ही माध्यमाचा वापर करून केलेले आहेत, त्याचा लाभ घ्या. आणि आपल्या मित्रांना हे Bhosalesirjakhale इंग्रजीमध्ये यूट्यूब चॅनेल आहे, त्याची लिंक पाठवा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स द्या आणि जरूर मला प्रोत्साहन द्या. पाहूया या प्रकरणामध्ये आपल्याला पायथागोरसचे त्रिकूट, समरूपता आणि काटकोन त्रिकोण, भूमिती मध्याचे प्रमेय, पायथागोरसचे प्रमेय, पायथागोरसच्या प्रमेयाचे उपयोजन, अपोलोनियसचे प्रमेय, पायथागो Pythagorean triplet, similarity and right angled triangles, theorems of geometric theorem of geometric mean, Pythagoras theorem, application of Pythagoras theorem, Apollonius theorem या उपप्रमेयांचा उपघटकांचा आपण अभ्यास करणार आहोत. काय आहे पायथागोरसचे प्रमेय? काटकोन त्रिकोणाचा कर्ण कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो. त्रिकोण पी क्यू आरमध्ये या ठिकाणी क्यू या ठिकाणी काटकोन आहे. काटकोनासमोरील भुजा पी आर ही सर्वात मोठी भुजा असते. तिचा वर्ग हा इतर दोन बाजू ज्या आहेत पी क्यू आणि क्यू आर या काटकोन करणाऱ्या बाजू आहेत. काटकोन करणाऱ्या बाजूंचा वर्ग आणि कर्णाचा वर्ग समान असतात. म्हणजेच या ठिकाणी त्रिकोण पी क्यू आरमध्ये कोन पी क्यू आर नव्वद मापाचा आहे. लेंथ पी आर वर्ग म्हणजे कर्णाची लांबीचा वर्ग बरोबर लेंथ पी क्यू वर्ग अधिक लेंथ क्यू आर वर्ग इतर दोन बाजूंच्या वर्गांची बेरीज. ओके, हेच आपण या ठिकाणी एल काढून पी आर वर्ग बरोबर पी क्यू वर्ग अधिक क्यू आर वर्ग. ओके, पी आर वर्ग बरोबर पी क्यू वर्ग अधिक क्यू आर वर्ग.
काय आहे पायथागोरसचे त्रिकूट? तर नैसर्गिक संख्यांच्या त्रिकुटामध्ये म्हणजे तीन संख्यांच्यामध्ये एका संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या बेरजेइतका असेल तर त्याला पायथागोरसचं त्रिकूट म्हणायचं. म्हणजे सर्वात मोठ्या संख्येचा वर्ग इतर दोन लहान संख्यांच्या बेरजेंच्या लहान संख्यांच्या वर्गांच्या बेरजेइतका असेल तर ते पायथागोरसचं त्रिकूट आहे असे म्हणतात. अकरा साठ एकसष्ट हे त्रिकूट आहे संख्यांचं. या ठिकाणी पाहूया इतर लहान संख्या त्या अकरा आणि साठ यांच्या वर्गांची बेरीज अकराचा वर्ग एकशे एकवीस आहे, साठचा वर्ग छत्तीसशे आहे आणि एकसष्टचा वर्ग तीन हजार सातशे एकवीस आहे. या ठिकाणी म्हणजे त्या ठिकाणी एकशे एकवीस म्हणजे अकराचा वर्ग आणि छत्तीसशे तीन हजार सहाशे म्हणजे साठचा वर्ग, एकशे एकवीस आणि तीन हजार सहाशे यांची बेरीज तीन हजार सातशे एकवीस येते. मोठ्या संख्येच्या वर्गाबरोबर ही बेरीज आहे. त्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येचा वर्ग हा इतर दोन संख्यांच्या वर्गांची बेरीज इतका आहे, म्हणून अकरा साठ एकसष्ट हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. अशाच पद्धतीनं तीन चार पाच हे पायथागोरसचं त्रिकूट आहे का हे पाहण्यासाठी आपल्याला तीनचा वर्ग तीन चार पाच पायथागोरसचे त्रिकूट आहे का? तीनचा वर्ग नऊ येतो, त्यानंतर चारचा वर्ग सोळा येतो आणि पाचचा वर्ग पंचवीस येतो. म्हणजे नऊ अधिक सोळा बरोबर पंचवीस, म्हणजे नक्की तीनचा वर्ग चारचा वर्ग आणि पाचचा वर्ग येतातच समान आहेत. लहान संख्यांच्या वर्गांची बेरीज मोठ्या संख्येच्या वर्गाबरोबर आहे, म्हणून तीन चार पाच हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. हे सुद्धा या ठिकाणी पाच बारा तेरा हेही पायथागोरसचे त्रिकूट आहे का पाहू. पाचचा वर्ग पंचवीस, बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, पंचवीस आणि एकशे चव्वेचाळीस एकशे एकोणसत्तर आणि तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर, अगदी बरोबर आहे. म्हणजे पाचचा वर्ग अधिक बाराचा वर्ग बरोबर तेराचा वर्ग हेही पायथागोरसचे त्रिकूट आहे. तुम्ही करून पहा. त्यानंतर आठ पंधरा आणि सतरा, आठचा वर्ग चौसष्ट, पंधराचा वर्ग दोनशे पंचवीस, दोनशे पंचवीस आणि चौसष्ट करेक्ट दोनशे एकोणनव्वद, दोनशे एकोणनव्वद म्हणजे सतराचा वर्ग, आठ पंधरा सतरा ही सुद्धा पायथागोरसची त्रिकुटे आहेत. ओके. त्यानंतर चोवीस पंचवीस आणि सात, लहान संख्या दोन कोणत्या, सात आणि चोवीस, सातचा वर्ग एकोणपन्नास, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तर आणि चोवीस सहाशे पंचवीस, मग पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस, म्हणजे सातचा वर्ग अधिक चोवीसचा वर्ग बरोबर पंचवीसचा वर्ग, सात चोवीस पंचवीस किंवा चोवीस पंचवीस सात हेही पायथागोरसचं त्रिकूट आहे. ओके. आता अत्यंत महत्त्वाचा भाग, हे पायथागोरसचं त्रिकूट मिळवायचं कसं? जर समजा ए बी सी या नैसर्गिक संख्या असतील आणि हे ही बीपेक्षा मोठे असेल तर काय करायचं, ए वर्ग अधिक बी वर्ग त्यानंतर ए वर्ग वजा बी वर्ग आणि दोन ए बी हे पायथागोरसचे त्रिकूट आहे. आता हे कसं, हीच पायथागोरसचे त्रिकूट का? तर ए ए वर्ग अधिक बी वर्ग याचा विस्तार केला तर पहिल्या पदाचा वर्ग एचा चौथा घात अधिक पहिल्या दुसऱ्या पदाचा गुणाकार ए वर्ग बी वर्ग त्याची दुप्पट दोन ए वर्ग बी वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग बी वर्गाचा वर्ग बीचा चौथा. हे पहिलं. ए वर्ग वजा बी वर्ग त्याचा वर्ग केला तर पहिल्या पदाचा वर्ग एचा चौथा, दोघांचा गुणाकार वजा ए वर्ग बी वर्ग त्याची दुप्पट वजा दोन ए वर्ग बी वर्ग अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग म्हणजे बी वर्गाचा वर्ग बीचा चौथा आणि दोन ए बी कंसाचा वर्ग म्हणजे दोनचा वर्ग चार एचा ए वर्ग बीचा बी वर्ग चार ए वर्ग बी वर्ग. आता या ठिकाणी ए वर्ग अधिक बी वर्ग कंसाचा वर्ग या दोघांच्या बेरजे इतका आहे. ए वर्ग अधिक बी वर्ग कंसाचा वर्ग बरोबर ए वर्ग वजा बी वर्ग कंसाचा वर्ग अधिक दोन ए बी कंसाचा वर्ग. का? तर या दोघांची विस्ताराची बेरीज केली तर एचा चौथा घात अधिक बीचा चौथा घात आहेच, इथं आहेच, म्हणजे या दोघा दोन आणि तीनची बेरीज पहिल्याबरोबर येते का पहा. वजा दोन ए वर्ग बी वर्ग अधिक चार ए वर्ग बी वर्ग अधिक दोन ए वर्ग बी वर्ग म्हणजे ही येते बेरीज, म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग कंसाचा वर्ग आणि दोन ए बी कंसाचा वर्ग यांच्या विस्तारांची बेरीज ए वर्ग अधिक बी वर्ग कंसाचा वर्ग बरोबर येते. म्हणजे या ठिकाणी आपल्याला पायथागोरसचे त्रिकूट कोणतं? ए वर्ग अधिक बी वर्ग. ओके, संख्या ए वर्ग अधिक बी वर्ग, त्यानंतर ए वर्ग वजा बी वर्ग आणि दोन ए बी हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. पाहूया आपण एकदा एखादं उदाहरण घ्यायचं. चार तीनपेक्षा मोठी संख्या आहे. ओके, मग या ठिकाणी ए म्हणजे चार, ए बी पेक्षा मोठा घ्यायचा आहे. या ठिकाणी बी बरोबर तीन, ए चार आणि बी तीन, ए वर्ग अधिक बी वर्ग म्हणजे तीनचा वर्ग चारचा वर्ग अधिक तीनचा वर्ग, चारचा वर्ग सोळा, तीनचा वर्ग नऊ, सोळा नऊ पंचवीस ही पहिली संख्या आली. दुसरी ए वर्ग वजा बी वर्ग ही ए वर्ग अधिक बी वर्ग झालेली आहे. ए वर्ग वजा बी वर्ग चारचा वर्ग वजा तीनचा वर्ग, चारचा वर्ग सोळा वजा तीनचा वर्ग नऊ, सोळामधून नऊ गेले उरले सात आणि दोन ए बी म्हणजे दोन गुणिले एची किंमत चार आणि बीची तीन, चार दोन आठ त्रिक चोवीस, पंचवीस सात चोवीस हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. ओके, आता आपण पाहिलं सातचा वर्ग एकोणपन्नास, चोवीसचा वर्ग पाचशे शहात्तर, पाचशे शहात्तर आणि एकोणपन्नास सहाशे पंचवीस म्हणजेच पंचवीसचा वर्ग सहाशे पंचवीस. ओके, अशा पद्धतीनं पायथागोरसचे त्रिकूट शोधायचं आहे. आणि असे प्रश्न म्हणजे तुम्हाला प्राधान्य ए हा बी पेक्षा मोठा घ्या आणि पायथागोरसचं त्रिकूट शोधा. या ठिकाणी प्रश्न पाचव्यामध्ये असे प्रश्न तीन गुणासाठी समाविष्ट करतात. ओके, दुसरं आणखी एक उदाहरण घेऊन पाहूया. एची किंमत पाच आहे, बीची किंमत चार आहे, पाच बी पेक्षा मोठा आहे.
ओके, पाच चारपेक्षा मोठा आहे म्हणजे ए बीपेक्षा मोठा आहे. प्रथम ए वर्ग अधिक बी वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, बी बीचा वर्ग चारचा वर्ग सोळा, पंचवीस आणि सोळा एक्केचाळीस. एचा ए वर्ग वजा बी वर्ग, पाचचा वर्ग वजा चारचा वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, चारचा वर्ग सोळा, पंचवीस वजा सोळा नऊ. दोन ए बी, दोन गुणले एची किंमत पाच, बीची किंमत चार, पाच दोन दहा चौक चाळीस, नऊ चाळीस एक्केचाळीस. हे पायथागोरसचे त्रिकूट आहे, कारण नऊचा वर्ग एक्क्याऐंशी, चाळीसचा वर्ग सोळाशे, सोळाशे आणि एक्क्याऐंशी सोळाशे एक्क्याऐंशी आणि एक्केचाळीसचा वर्ग या ठिकाणी सोळाशे एक्क्याऐंशी. आता हे वर्ग पण थोडक्यात कसे करायचे पहा. एक्केचाळीसचा वर्ग करायचा आहे ना, एकचा वर्ग एक, त्यानंतर चार दोन्ही आठ, त्याची दुप्पट आठ दोन्ही चार एके चार, त्याची दुप्पट आठ आणि चारचा वर्ग सोळा, सोळाशे एक्क्याऐंशी. त्यानंतर बेचाळीसचा वर्ग करायचा आहे, दोनचा वर्ग चार, त्यानंतर चार दोन्ही आठ, आठची दुप्पट सोळाला सहाच्याला एक, चारचा वर्ग सोळा आणि एक सतराशे चौसष्ट. अठ्ठावन्नचा वर्ग करायचा आहे, आठचा वर्ग चौसष्टला चार हातच्याले सहा, आठा पंचे चाळीस, चाळीस दोन्ही ऐंशी, ऐंशी ना हसे सहा, हातचे सहा शहाऐंशीला सहाच्याले आठ, पाचा पाचा पंचवीस आणि आठ तेहतीस, तीन हजार तीनशे चौसष्ट. Okay. What is Pythagoras theorem? In a right angled triangle, the square of the hypotenuse is equal to the sum of the squares of remaining two sides. Here P Q R is a right angled triangle. Angle P Q R is equal to ninety degree. That means, uh, from uh, theorem, length P R square is equal to length P Q square plus, plus length Q R square. Okay, we will write this as cancelling L, P R square is equal to P Q square plus Q R square. Okay. Pythagorean triplet. In a right, in a triplet of natural numbers, if the square of the largest number is equal to the sum of the squares of the remaining two numbers, then the triplet is called a Pythagorean triplet. For example, in the triplet eleven, sixty, sixty-one. eleven square, two small numbers, square of two small numbers, eleven square is equal to one hundred twenty-one. sixty square is equal to three thousand three hundred, three thousand six hundred, and sixty-one square three thousand seven hundred twenty-one. Here one hundred twenty-one plus three thousand six hundred is equal to three hundred seven, three thousand seven hundred twenty-one.
Okay, three hundred three thousand seven hundred twenty-one is the square of sixty-one. Okay, therefore here eleven square plus sixty square is equal to sixty-one square. The square of the largest number is equal to the small of the squares of the other two numbers. Okay, eleven sixty, therefore eleven sixty sixty-one is a Pythagorean triplet. Here three, four, five are also is also Pythagorean triplet. How? three square nine, four square sixteen, five square twenty-five. three square nine plus four square sixteen, nine plus sixteen twenty-five. twenty-five is equal to five square. Okay, this is a Pythagorean triplet. five, twelve, thirteen. This is also Pythagorean triplet. How? five square twenty-five, twelve square one hundred forty-four, one hundred forty-four plus twenty-five one hundred sixty-nine is equal to thirteen square. thirteen square one hundred sixty-nine. Okay, eight, fifteen, seventeen. Squares of two smaller numbers, addition, eight square sixty-four, fifteen square two hundred twenty-five, two hundred twenty-five plus sixty-four two hundred eighty-nine, two hundred eighty-nine is equal to seventeen square. The square of seventeen two hundred eighty-nine. Here last twenty-four, twenty-five, seven. This is also Pythagorean triplet. How? Two small square of two small numbers in addition. seven square forty-nine, twenty-four square five hundred seventy-six, five hundred seventy-six plus forty-nine six hundred twenty-five, six hundred twenty-five is a square of twenty-five. Okay, twenty-four, twenty-five, seven is also Pythagorean triplet. Formula for Pythagorean triplet. How, how to get the formula? If A, B, C are a natural numbers and A is greater than B, then A square plus B square. In second bracket A square minus B square and third bracket two A B is a Pythagorean triplet. How? The square of A square plus B square is equal to A fourth plus two A square B square plus B four. This is first. The square of A square minus B square is equal to here square A fourth minus two A square B square plus B fourth. The square of two A B is equal to four A square B square. Okay. The addition of A, uh, the addition of A, A fourth minus two A square B square plus B fourth plus four A square B square is equal to here A fourth yes, B fourth yes, but uh, minus two A square B square plus four A square B square is equal to plus two A square B square. Okay, addition of second and third uh, after Take addition second and third, we get a square a fourth plus two a square b square plus b fourth. Again see, a fourth minus two a square b square plus b fourth plus four a square b square is equal to a fourth plus two a square b square plus b fourth. Okay, चुकून ए फोर्थच्या ऐवजी ए वर्ग म्हटला असेल, ए स्क्वेअर म्हटला असेल तर या ठिकाणी समजून घ्या ए फोर्थ आहे. ओके, म्हणजेच means a square plus b square bracket square is equal to a square minus b square bracket square plus two a b square. Okay, therefore a square plus b square comma a square minus b square comma twice a b is a Pythagorean triplet. Okay, suppose here a is four, for example a is four, b is three. Okay, a is greater than b, that means four is greater than three. A square b square, the value of a square b square, four square plus three square, sixteen plus nine is equal to twenty-five. A square minus b square, four square minus three, three square is equal to sixteen minus nine is equal to seven. Twice A B, two into four into three, twenty-four. twenty-five, seven, twenty-four. twenty-five, seven, twenty-four. Square of two small numbers and addition seven square forty-nine, twenty-four square five hundred sixty-nine, five hundred seventy-six. seven square forty-nine, twenty-four square five hundred seventy-six. Addition six hundred twenty-five. six hundred twenty-five is a square of twenty-five. twenty-five, seven and twenty-four is a Pythagorean triplet. Okay. Second example, A is equal to five, B is equal to four. A square, you get the triplet here nine, forty, forty-one. How? A square, B square, A is five, B is four. five square plus four square, twenty-five plus sixteen, forty-one. A square minus B square, five square minus four square, twenty-five minus sixteen, nine. two A B, two into five into four, forty. nine, forty, forty-one is a Pythagorean triplet. nine, eighty-one. forty square, six, uh, sixteen hundred. Addition sixteen hundred eighty-one is a square of forty-one. Okay, forty-one square is equal to one thousand six hundred eighty-one. Therefore nine forty forty-one is a Pythagorean triplet. पुढील भाग पुढील व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आजचा भाग अत्यंत महत्त्वाचा, पायथागोरसचे प्रमेय आणि पायथागोरसचे त्रिकूट हा अत्यंत महत्त्वाचा भाग आहे. तो आपण आजमावून घ्या, समजावून घ्या. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ पाठवा, त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद मित्रांनो.